दिनेश एक अनुभवी ट्रक ड्रायव्हर होता. मुंबई-गोवा हायवे त्याच्यासाठी नवीन नव्हता. अनेक वर्षांपासून तो या घाटातून अवजड ट्रक घेऊन जात येत होता. दिवसा या घाटाचं सौंदर्य त्याला नेहमीच मोहित करायचं. उंच डोंगर, हिरवीगार वनराई आणि खोल दऱ्या, निसर्गाचं रौद्र आणि मोहक रूप एकाच वेळी अनुभवायला मिळायचं. पण जसा सूर्य मावळायचा आणि काळोख दाटून यायचा, तसे तसे या घाटाचं रूप पालटायचं. दिनेशच्या मनात एक अनामिक भीती घर करून जायची. ती भीती होती इथल्या भूतांच्या आणि गूढ कथांची, ज्या त्याने अनेकदा इतर चालकांकडून ऐकल्या होत्या. एका रात्री दिनेश मुंबईहून गोव्याकडे निघाला होता. नेहमीप्रमाणे त्याने आपल्या ट्रकची तपासणी केली आणि रात्रीचे जेवण एका ढाब्यावर उरकून घेतले. घड्याळात रात्रीचे 11 वाजले होते आणि त्याचा ट्रक कशेडी घाटाच्या पहिल्या वळणावर पोहोचला. आजूबाजूला घनदाट अंधार होता. फक्त ट्रकच्या हेडलाईटचा प्रकाश दूरपर्यंत रस्ता दाखवत होता. हवा शांत होती, पण एक वेगळाच गारवा वातावरणात जाणवत होता. दिनेशने रेडिओ लावला, पण सिग्नल मध्येच गायब होत होता. त्याला थोडं विचित्र वाटलं, कारण या भागात सहसा सिग्नल जात नव्हता. त्याने खिडकी खाली केली बाहेरची हवा घेण्यासाठी, पण बाहेरची हवा थंड आणि रहस्यमय वाटत होती. अचानक त्याला दूरवर रस्त्याच्या कडेला एक मानवी आकृती दिसली. एवढ्या रात्री इथे कोण असेल? दिनेशने मनात विचार केला. जसा त्याचा ट्रक त्या आकृतीच्या जवळ पोचला, तसे त्याला स्पष्ट दिसलं. एक माणूस रस्त्याच्या कडेला उभा होता आणि हात दाखवून लिफ्ट मागत होता. दिनेशला त्या माणसाची वेशभूषा आणि उभं राहण्याची पद्धत थोडी वेगळी वाटली. त्याचे केस विखुरलेले होते आणि चेहऱ्यावर एक प्रकारची उदासी होती. रात्रीच्या अंधारात त्याचा चेहरा पूर्णपणे दिसत नव्हता. दिनेशला लगेच त्या भूताच्या गोष्टी आठवल्या, ज्यात रात्रीच्या वेळी लिफ्ट मागणाऱ्या माणसाचा उल्लेख होता. त्याने क्षणभर विचार केला, थांबायचं की नाही. त्याचे मन त्याला थांबायला मनाई करत होतं, पण एक माणुसकी त्याच्या मनात कुठेतरी दडलेली होती. त्याने हळूच ब्रेक लावला आणि ट्रक रस्त्याच्या कडेला थांबवला. काय झालं भाऊ? दिनेशने खिडकीतून विचारलं. तो माणूस हळूच ट्रकच्या दिशेने आला. त्याच्या चालण्याची पद्धत अगदी मंद होती. तो जवळ आल्यावर दिनेशला त्याचा चेहरा स्पष्ट दिसला. त्याचे डोळे खोल आणि भयान दिसत होते.
"मला थोडं पुढे सोडाल का?" त्या माणसाचा आवाज खूप हळू आणि खोल होता. दिनेशच्या अंगावर काटा आला. त्याला कसली तरी भीती वाटू लागली. त्याने नकार देण्यासाठी तोंड उघडलं, पण त्याच्या तोंडातून शब्दच फुटेना. "कुठे जायचं आहे तुम्हाला?" दिनेशने कसंबसं विचारलं. "पुढच्या गावाला," तो माणूस म्हणाला आणि ट्रकच्या बाजूच्या दरवाजाकडे वळला. दिनेशने पटकन दरवाजा लॉक केला. त्याला आता खात्री झाली होती की हा नक्कीच कोणीतरी वेगळा आहे. त्याच्या मनात भीती वाढत होती. त्याने ट्रक सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण ट्रक स्टार्टच होईना. तो घाबरला. त्याने पुन्हा प्रयत्न केला, पण व्यर्थ. बाहेर तो माणूस अजूनही उभा होता, त्याच्याकडे शांतपणे बघत. दिनेशच्या डोक्यात अनेक विचार चक्रावू लागले. त्याला त्या सगळ्या भूताच्या कथा आठवू लागल्या. जर त्याने याला लिफ्ट दिली नाही तर त्याचा ट्रक पलटेल किंवा तो नियंत्रण गमावून बसेल, असं त्याने ऐकलं होतं. आणि आता तर त्याचा ट्रक सुरूच होत नव्हता. त्याने डोळे मिटून घेतले आणि देवाचं नाव घेतलं. मग त्याने हळूच डोळे उघडले. बाहेर तो माणूस अजूनही तिथेच उभा होता. अचानक दिनेशला त्याच्या बाजूच्या सीटवर काहीतरी जाणवलं. त्याने बाजूला पाहिलं आणि त्याला एक लहान मुलगी दिसली. ती शांतपणे बसून बाहेर बघत होती. दिनेश पूर्णपणे गोंधळला. ही मुलगी इथे कधी आली? त्याला तिची अजिबात जाणीव नव्हती. "तू कोण आहेस?" दिनेशने घाबरून विचारलं. ती मुलगी त्याच्याकडे वळली आणि हसली. तिचं हसणं खूप निरागस होतं. "मी इथेच आहे," ती म्हणाली आणि त्याच क्षणी बाहेरचा तो माणूस गायब झाला. दिनेशला काय चाललंय काहीच कळेना. त्याचा ट्रक आता एका झटक्यात सुरू झाला. त्याने लगेच गेअर टाकला आणि तिथून वेगाने निघाला. मागे वळून बघण्याची हिंमत त्याला झाली नाही. तो बराच वेळ ट्रक चालवत राहिला. त्याच्या मनात अजूनही भीती आणि गोंधळ होता. ती मुलगी कोण होती? ती अचानक आत कशी आली? आणि तो माणूस कसा गायब झाला? काही वेळाने त्याला एका बाजूला चहाची टपरी दिसली. त्याने ट्रक थांबवला आणि खाली उतरला. त्याला थोडं शांत होण्याची गरज होती. त्याने चहा मागितला आणि एका बाजूला बसला. टपरीवर आणखी काही ट्रक ड्रायव्हर बसलेले होते. दिनेशने हळूच त्यांना रात्रीच्या घटनेबद्दल सांगितलं.
अहो दिनेश भाऊ, तुम्हाला पण आला का अनुभव? एका ड्रायव्हरने हसून विचारलं. हा कशेडी घाट असाच आहे. रात्री विचित्र गोष्टी घडतात इथे. पण ती मुलगी माझ्या ट्रकमध्ये अचानक. दिनेश बोलता बोलता थांबला. त्यावर दुसरा ड्रायव्हर म्हणाला, कोणती मुलगी? तुमच्यासोबत तर कोणी नव्हतं. दिनेशला आश्चर्य वाटलं. त्याला नक्की आठवत होतं की त्याच्या बाजूला एक मुलगी बसली होती. त्याने पुन्हा विचारण्याचा प्रयत्न केला, पण बाकीचे ड्रायव्हर त्याला वेड्यात काढू लागले. रात्रीची ती घटना दिनेशच्या डोक्यात फिरत होती. त्याला काहीच समजत नव्हतं. तो पुढच्या प्रवासाला निघाला, पण त्याच्या मनात एक प्रश्न कायम होता, ती मुलगी कोण होती? आणि इथेच कथेला एक अनपेक्षित वळण मिळालं. काही दिवसानंतर दिनेश पुन्हा त्याच घाटातून जात होता. यावेळी दिवस होता. त्याने त्याच ठिकाणी आपला ट्रक थोडा हळू केला, जिथे त्याला तो माणूस दिसला होता. रस्त्याच्या कडेला एक छोटा अपघात झालेली गाडी उभी होती. काही लोक तिथे जमले होते. दिनेशने ट्रक थांबवला आणि खाली उतरून बघायला गेला. त्याला कळलं की काही दिवसापूर्वी याच ठिकाणी एक कार दरीत कोसळली होती आणि त्यात एका लहान मुलीचा मृत्यू झाला होता. लोक त्या गाडीचे अवशेष बघत होते. दिनेशला अचानक रात्रीची ती मुलगी आठवली, तिचं निरागस हसणं. आणि त्याच वेळी त्याला एक वेगळी गोष्ट आठवली. जेव्हा ती मुलगी त्याच्या ट्रकमध्ये बसली होती, तेव्हा त्याला त्याच्या सीटच्या खाली एक लहान खेळणं दिसलं होतं, एक तुटलेली बाहुली. त्याने लगेच आपल्या ट्रकच्या सीटखाली बघितलं. तिथे तीच तुटलेली बाहुली होती. आता दिनेशच्या लक्षात आलं, ती मुलगी ती त्याच अपघातात गेलेली मुलगी असावी आणि तो माणूस कदाचित तिला वाचवण्यासाठी मदत मागत असेल, पण त्याला वाचवू शकला नाही म्हणून त्याची आत्मा तिथे भटकत असावी. पण खरी गोष्ट तर आता समोर येणार होती. दिनेश जेव्हा त्या अपघाताच्या ठिकाणाजवळ उभा होता, तेव्हा त्याला एका माणसाने आवाज दिला, काय रे, काय बघतोयस? तो माणूस त्या कोसळलेल्या गाडीच्या मालकापैकी एक होता. काही नाही, मी रात्री इथे. दिनेश बोलता बोलता थांबला. रात्री इथे काय होतं? त्या माणसाने उत्सुकतेने विचारलं. मला एक माणूस लिफ्ट मागत होता, दिनेश म्हणाला. तो माणूस क्षणभर शांत झाला आणि मग म्हणाला, तुम्हाला रात्री इथे कोणी माणूस दिसला? इथे तर अपघात झाला होता आणि त्या गाडीत फक्त माझी मुलगी होती. दिनेश पूर्णपणे गोंधळला. जर गाडीत फक्त मुलगी होती, तर रात्री त्याला लिफ्ट मागणारा तो माणूस कोण होता? आणि जर त्याला कोणी माणूस दिसला नव्हता, तर त्याला त्याच्या सीटखाली ती बाहुली कशी सापडली? कशेडी घाटाचं रहस्य आणखी गडद झालं होतं. दिनेशला आता त्या भूतांच्या आणि गूढ गोष्टीपेक्षा स्वतःच्या डोळ्यांवर आणि अनुभवांवर विश्वास ठेवणं कठीण झालं होतं. त्या रात्री त्याला जे काही दिसलं आणि जाणवलं ते खरं होतं की त्याचा भ्रम, आणि त्या मुलीची बाहुली त्याच्या ट्रकमध्ये कशी आली, या प्रश्नांची उत्तरं त्याला कधी मिळणार नव्हती. पण त्या रात्रीचा अनुभव त्याच्या मनात कायम घर करून राहिला. प्रत्येक वेळी तो कशेडी घाटातून जायचा तेव्हा त्याच्या डोक्यात त्या रात्रीची रहस्यमय घटना आणि ती अनोळखी मुलगी फिरत राहायची. आणि त्याला नेहमीच एक गोष्ट जाणवायची, या घाटात फक्त रस्ते धोकादायक नाही, तर इथे दडलेली रहस्य त्याहूनही जास्त भयान आहेत. दिनेश त्या रात्रीच्या भयान अनुभवानंतर पूर्णपणे हादरला होता. त्याला आता प्रत्येक अंधारी वळणावर, प्रत्येक निर्जन ठिकाणी त्याच लिफ्ट मागणाऱ्या माणसाची भीती वाटत होती. त्याने अनेक दिवस रात्रीच्या वेळी कशेडी घाटातून प्रवास करणं टाळलं, पण वेळेनुसार कामाच्या दबावामुळे त्याला पुन्हा त्या धोकादायक रस्त्यावर जावं लागलं. एका रात्री जोरदार पाऊस पडत होता. दिनेश आपला ट्रक सावकाश चालवत होता. वातावरणात एक वेगळीच उदासी आणि भयानकता होती. अचानक त्याच ठिकाणी जिथे त्याला पहिल्यांदा तो माणूस दिसला होता, त्याला पुन्हा तीच आकृती दिसली. यावेळी दिनेश घाबरला नाही. त्याच्या मनात एक प्रकारचा निर्धार जागा झाला होता. त्याला या रहस्यमय भीतीचा सामना करायचा होता. त्याने ट्रक थांबवला आणि हेडलाईट्स बंद केले. बाहेर काळोख आणि पावसाचा आवाज होता. तो शांतपणे आपल्या सीटवर बसून राहिला. काही मिनिट शांततेत गेली. मग त्याला हळूहळू पावलांचा आवाज ऐकू आला. ती आकृती त्याच्या ट्रकच्या दिशेने येत होती. दिनेशने डोळे मिटून घेतले आणि स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा ती आकृती ट्रकच्या जवळ आली तेव्हा दिनेशने पटकन हेडलाईट चालू केले आणि दरवाजा उघडला. पण बाहेर कोणीच नव्हतं. फक्त जोरदार पाऊस आणि वाऱ्यांचा आवाज होता. दिनेशला क्षणभर वाटलं की त्याला भास झाला, पण त्याच क्षणी त्याला ट्रकच्या मागच्या बाजूला काहीतरी जाणवलं. त्याने मागच्या काचेतून पाहिलं आणि त्याला जे दिसलं ते पाहून त्याच्या अंगावर काटा आला. तो माणूस त्याच्या ट्रकच्या मागच्या बाजूला हवेत तरंगत होता. त्याचे डोळे लाल आणि भयानक दिसत होते आणि त्याच्या चेहऱ्यावर एक क्रूर हास्य होतं. दिनेशला आता समजलं होतं, तो माणूस याच घाटाच्या वळणातील अपघातातीलच एक वाईट आत्मा होता, जो त्या घाटात अडकला होता आणि प्रवाशांना त्रास देत होता. त्याची लिफ्ट मागणं हे फक्त एक निमित्त होतं, लोकांना घाबरवण्याचं आणि कदाचित त्यांना इजा पोहोचवण्याचं.
त्याने लगेच ट्रक सुरू केला आणि वेगाने पुढे निघाला. मागच्या काचेत तो आत्मा अजूनही दिसत होता, त्याचा पाठलाग करत होता. दिनेशने आरशात पाहणं बंद केलं आणि फक्त गाडी चालवण्यावर लक्ष केंद्रित केलं. तो पूर्ण रात्र ट्रक चालवत राहिला आणि जेव्हा सकाळ झाली तेव्हा तो त्या भयान घाटाच्या बाहेर पडला होता. सकाळच्या सूर्यप्रकाशात त्याला थोडं बरं वाटलं, पण त्या रात्रीचा अनुभव त्याच्या मनात कायम घर करून राहिला. त्यानंतर दिनेशने कधीही रात्रीच्या वेळी कशेडी घाटातून प्रवास केला नाही. त्याने इतर चालकांनाही या धोक्याबद्दल सांगितलं. अनेक चालकांनी त्याचे बोलणे गांभीर्याने घेतले आणि रात्रीच्या प्रवासासाठी दुसरा मार्ग निवडला. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.